सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदनामी करणाऱ्या भाजप सरकारचा लेखिका शोभा शोभा साठेचा लेखिका शोभा साठेचा विनोद तावडेचा विनोद तावडेचा.
अरे या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय?
सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून समर्थ रामदास स्वामी या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करून संभाजी महाराजांची बदनामी करण्याचं कटकारस्थान त्या शिक्षण मंत्र्याच्या आणि ह्या शासनाच्या माध्यमातून चालू आहे. अनेक वेळा असे प्रकार छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांची वारंवार बदनामी करण्याचं काम चालू असताना सुद्धा हे सरकार शांततेत आहे. अशा सरकारचा आम्ही आज राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना दारू पाजून निषेध व्यक्त केला आणि त्या समर्थ रामदास स्वामी या प्रतिमे पुस्तकाच्या प्रतिमेची आम्ही आज होळी केली. तरी आम्ही ह्या शासनाला विनंती करतो की तुम्ही हे पुस्तक तात्काळ माघारी घ्यावं, अन्यथा ह्या राज्यामधील शिवभक्त असतील, शंभूभक्त असतील, तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कुठल्याही भाजप नेत्याला आम्ही प्रचार करू देणार नाही, तुम्हाला रस्त्यावर कुठेही फिरू देणार नाही. जर तुम्ही आमच्या महापुरुषांची जर बदनामी करणार असाल, सत्तेचा दुरुपयोग करणार असाल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही. माफी मागितली जरी माफी मागितली असेल तर हे पुस्तक माघारी घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. लिखित स्वरूपात तुम्ही जर पुस्तकाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करता आणि कुठं जर तोंडी स्वरूपात माफी मागणार, हे षडयंत्र मनुवाद्याचं आहे, हे आम्ही कधीही सहन करणार नाही आणि आम्ही शांत बसणार नाही.
पाठ्यपुस्तक योजनेच्या माध्यमातून शोभा साठे या लेखिकानं जे आक्षेपार्ह लिखाण संभाजी महाराजांबद्दल केलेलं आहे, त्याचा सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करून आम्ही शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि त्या लेखिकाचा या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे. खऱ्या अर्थानं अशा गोष्टी जाणीवपूर्वक या भाजप सरकारच्या काळामध्ये सातत्यानं घड घडताना दिसत आहेत. पुरोगामी पुरोगामी म्हणत एका बाजूला आपण हे करायचं आणि दुसऱ्या बाजूला महापुरुषाची बदनामी सातत्यानं अशा लिखा विकृत लिखाणातून करायची, तर ह्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करून त्या शालेय शिक्षण मंत्र्याला या ठिकाणी ते नशेमध्ये होते की दारू पेलेले आहेत अशा पद्धतीचं हे लिखाण पाठ्यपुस्तकामध्ये घालणं हे खरं तर शिक्षण मंत्र्याचं काम आहे, म्हणजे बघण्याचं काम आहे. तर त्यांनी न बघितल्यामुळं त्यांनी आपल्या पदाचा या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि आपल्या एक राजीनामा देण्याची भूमिका शिक्षण मंत्र्यांनी पार पाडावी असं आम्ही या संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज या ठिकाणी मागणी करत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.